Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या तेरा जुलैच्या एपिसोडमध्ये अर्णव आणि ईश्वरी ते रूममध्ये असतात. अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की मला तुला जपायचं आहे, आयुष्यभर सांभाळायचं आहे, एक विचारू का? तर ईश्वरी बोलते की विचारा ना. आता अर्णवने ईश्वरीचा हात आपल्या हातात घेतलेला असतो आणि अर्णव ईश्वरीला बोलतो की माझ्याशी लग्न करशील का? तर ईश्वरी ही अर्णवला बोलते की सर, अहो सर तुम्ही हे कसं विचारता? असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. तर अर्णव बोलतो की हो ईश्वरी, तू माझ्याशी लग्न कर. तर ईश्वरी बोलते की सर तुमच्याशी लग्न करू? तर इकडे अर्णव ह्या ईश्वरीचा हात पुन्हा आपल्या हातामध्ये घेतो आणि पुन्हा तिला बोलतो की लग्न करशील का तू माझ्याशी ईश्वरी, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर हवंय. त्यावर आता ईश्वरी बोलते की सर एका अटीवर. तर अर्णव बोलतो की कुठली अट, बोल पटकन, काय आहे सांग तुझ्या मनात. तर ईश्वरी बोलते की सर मला रोज रोज असाच कांदा चिरून देताल का? असं जेव्हा ईश्वरी अर्णवला बोलते त्यावर आता अर्णवला हसू आवरत नसतं आणि ईश्वरीलाही हसू आवरत नसतं. दोघे खूप हसत असतात. त्यावर आता अर्णव लगेच ईश्वरीला बोलतो की देईल मी ईशू तुला कांदा चिरून. असं जेव्हा अर्णव ह्या ईश्वरीला बोलत असतो तेव्हा ईश्वरी खूप खुश झालेली असते. त्यानंतर ईश्वरी बोलते की सर मी हा कधीच विचार पण केला नव्हता की तुमच्या मनामध्ये असं येईल म्हणून. त्यावर ईश्वरी आता अर्णवकडे बघते. अर्णव लगेच बोलतो की आपण अगदी असाच दोघे मिळून संसार करूयात, मला फक्त तुझी साथ हवी आहे, बाकी मला काही नको इशू. असं पण अर्णव ईश्वरीला म्हणत असतो. त्यावर ईश्वरी बोलते की मला पण सर, मला पण काही नको तुमच्याकडून, तुम्ही पण मला अशीच साथ द्या. असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते. त्यावर अर्णव बोलतो की आपलं एक छोटंसं सुंदर घर असेल आणि या छोट्याशा सुंदर घरामध्ये आपला संसार सुरू होईल. ज्या दिवशी तू आपल्या ह्या घरामध्ये आपल्या दोघांसाठी स्वयंपाक बनवशील त्यावेळेस मी असाच तुला कांदा चिरून देईल आणि मग आपण असंच एका ताटामध्ये जेवण करूयात. एक घास मी तुला भरवेल, मग तू एक घास मला भरवायचा, असं अर्णव ह्या ईश्वरीला बोलत असतो. त्यावर आता ईश्वरी थोडीशी लाजू लागते. तर आता अर्णव जेव्हा ईश्वरीला असं बोलत असतो तेव्हा ईश्वरी खाली बघते. तर अर्णव पुन्हा ईश्वरीला बोलतो की खाली का बघतेस, तिकडे बघ ना, चालेल का? तेव्हा आता ईश्वरी जी आहे ती पुन्हा लाजते आणि आपला चेहरा दुसऱ्या बाजूने वळवते. आता अर्णवला पण कळतं की हो ईश्वरीच्या मनामध्ये नक्कीच प्रेम आहे आणि अर्णव ह्या ईश्वरीकडेच एकटक बघत राहतो आणि बोलतो की ओ मिसेस ईश्वरी देसाई इकडे बघा. असं पण अर्णव ईश्वरीला जेव्हा बोलतो तर ईश्वरी मात्र अर्णवकडे बघायला तयार नसते. आता मित्रांनो हे सर्व या ईश्वरीला आणि अर्णवला स्वप्नामध्ये दिसत असतं. ईश्वरी अर्णवला बोलते की सर तुम्ही नेमकं कुठे हरवलात? असं जेव्हा ईश्वरी ही अर्णवला बोलते त्यावर आता अर्णव थोडासा कन्फ्यूज होतो आणि विचार करू लागतो. त्यावर आता ईश्वरी बोलते की सर अहो स्वयंपाक करत असताना असं भाजतच असतं. त्यावर अर्णव बोलतो की अगं तुला जर काही झालं असतं तर काय करू मी? तर ईश्वरी बोलते की सर तुम्ही माझा हात सोडा, नाहीतर ही भाकरी जळून जाईल. आता अर्णव ह्या ईश्वरीचा हात सोडतो आणि ईश्वरी ती भाकरी भाजू लागते आणि अर्णव आता एकटाच विचार करू लागतो आणि मनाशी लाजू लागतो. दुसरीकडे आता ही आजी जी आहे, आजी घरामध्ये अंजलीला विचारते की मी तुला शेवटचं विचारते की चिंटू त्या मुलीला घेऊन कुठे गेला, ते दोघे एकत्र गेले, मला का सांगितलं नाही? आकाश पण आता या आपल्या अर्णवला कॉल करत असतो, परंतु अर्णवचा कॉल बंद येत असतो. त्यानंतर आता ही जी काही लावण्य आहे ती रडत बसलेली असते आणि मामी जवळच असतात, मामा पण जवळ असतात. आणि तेव्हा आता इकडे आकाश जो फोन लावत असतो तो फोन काही लागत नसतो. अंजली लगेच या आजीला बोलते की माहीत होतं आजी मला. तर मामी तेवढ्यात बोलतात की बघा बघा ह्या अंजलीला सर्व काही माहीत होतं, तुमच्या शब्दाला काही मान देत नाही आहे. तुम्ही मागच्या वेळेस बजावून सांगितलं होतं की अर्णव आणि ईश्वरी एकत्र आणायचं नाही त्यांना दोघांना, तरीसुद्धा अंजलीच्या मनात तेच होतं की त्यांना दोघांना एकत्र आणायचं. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की मला काही माहीतच नव्हतं, मला काही वेळापूर्वीच कळलं हे. तेवढ्यामध्ये इकडे मामा बोलतात की अंजलीला काहीच माहीत नव्हतं. तेवढ्यामध्ये आकाश लगेच बोलतो की अर्णवचा कॉल का स्विच ऑफ येतोय? अंजली बोलते की आजी तुला मी एकच सांगते, तू जसं समजतेस तसं काही नाही आहे. तेवढ्यामध्ये इकडे आजी लगेच बोलतात की तू मला काहीच सांगू नको आणि माझा गैरसमज पण करू नको. लावण्याला तर रडूच आवरत नसतं, लावण्या खूप रडत असते. आजी बोलतात की लावण्या अगं रडू नकोस बाळा, तुला रडायला काय झालं? तर आता अंजली ह्या लावण्याकडे बघते. आजी लगेच बोलतात की बघ ती लावण्या किती रडते, अगं ती बिचारी त्याच्या आशेवर बसली आणि तो तिकडे त्या मुलीला घेऊन फिरायला गेलास, असं आजी जेव्हा बोलत असतात तर लावण्य खूप रडत असते. चिंटूसाठी ती इथे येऊन राहायला तयार झाली, स्वतःला एवढं बदलायला तयार झाली आणि तो मुलगा तो अजिबातही फिरकून बघत नाही. तर मामा लगेच बोलतात की मला एक कळत नाही, अर्णव आणि ईश्वरीचे जे काही फोटो आहे ते वल्लरीकडे कसे आले, असं जेव्हा मामा आता या आजीला बोलतात तेवढ्यात राकेश जो आहे तो बाहेर आलेला असतो आणि राकेश जो आहे तो बाहेर येऊन आता या आजीचं बोलणं ऐकत असतो. तेवढ्यामध्ये आता मामा खूप भडकतात. मामा वल्लरीला बोलतात की सांग हे फोटो नेमकं तुझ्याकडे कुठून आले. आता मामा आता असं बोलत असताना राकेश बाहेरून गुपचूप ऐकत असतो. आता आजी लगेच या मामांना बोलतात की तुला काय करायचं त्यांच्या फोटोचं, हा मुद्दा इथे समोर घ्यायचा का नाही, काही वेळेस काही पण बोलतो. तेवढ्यामध्ये लावण्य खुश होते आणि पुन्हा मामीकडे बघते. आता इकडे राकेश आपल्या मनाशी बोलतो की नेमकं काय भानगड आहे घरामध्ये. आता राकेश आतमध्ये येतो आणि अंजलीला विचारतो की नेमकं काय सुरू आहे, झालं काय, तुम्ही एवढे कन्फ्यूज का, असं पण हा राकेश सर्वांना विचारू लागतो. तेवढ्यात आजी लगेच बोलतात की बघा राकेशजी हे फोटो बघा, असं म्हणत तो मोबाईल जो आहे तो आता ही आजी जी आहे तो राकेशच्या हातात देते. आता ह्या मोबाईलमध्ये आपल्या अर्णव आणि ईश्वरीचे डान्स केलेले, पावसात बेधुंद झालेले ते फोटो असतात. दोघे अगदी रोमांटिक होऊन डान्स करत असतात. हे फोटो या राकेशकडे आलेले असतात. तेव्हा आता अंजली बोलते की अहो दोघेही काहीतरी कामासाठी बाहेर गेले आहेत, बाकी काही नाही. अंजली लगेच बोलते की हे दोघे काही नीट गेलेले नाही, ते अर्णवने त्या ईश्वरीला स्वतःच्या गाडीमध्ये बसून नेलं हे काही कळत नाही का आपल्याला, असं आजी आता ह्या राकेशला सांगू लागतात. तुमच्या बायकोने आणि ह्या अविनाशने मिळून त्यांना दोघांना पाठवलं, बाकी काही नाही, माझ्यापासून लपवल्यात ह्या गोष्टी. तर राकेश लगेच अंजलीला बोलतो की नेमकं काय चालू आहे ह्या गोष्टी आणि आमच्यापासून कशाला लपवतेस अंजली, नेमकं तुझा काय प्रॉब्लेम आहे, असं हे राकेश हे अंजलीला बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे राकेश बोलतो की आजी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, लहान तोंडी मोठा घास जरी मी घेत असेल तरी पण मला असं वाटतं की आता हे असं चिडून रागावून काहीच होणार नाही. आता असं काहीतरी करायला हवं की ही मुलगी आपल्या अर्णवपासून तरी लांब जाईल आणि अर्णव ह्या मुलीचा नाद सोडेल, असं पण राकेश जो आहे तो या आजीला बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे राकेश लगेच बोलतो की आजींचा जो काही निर्णय आहे तो मला पटतोय. अंजली बोलते की अहो तुम्ही हे काय बोलता. त्यावर राकेश बोलतो की शेवटी काय आहे, शेवटी माणसांची जी काही पारख आहे ती आजीला जास्त आहे. तेवढ्यामध्ये इकडे मामी बोलतात की जावई बापू मला तुमचं बोलणं पटतंय, या बाबतीमध्ये आपल्याला काहीतरी पाऊल उचलावंच लागणार आहे, नाहीतर काय होईल ते सांगताच येत नाही. मामा खूप भडकतात. मामा बोलतात की बास झालं, एवढं टोकाचं कशाला बोलतेस गं. तेवढ्यात आता ही आजी बोलते की अविनाश तू वल्लरीला काहीच बोलू नको, ती बरोबर बोलते. आता राकेश खूप टेन्शनमध्ये येतो. त्यानंतर आकाश बिचारा आपला गप्प उभा असतो. अंजली या लावण्याकडे बघते, लावण्य लगेच रडू लागते. लावण्य पुन्हा बोलते की मला वाटलंच होतं आजी, ह्या सर्व गोष्टीमधून मी फक्त बाहेर पडण्याचा प्रयत्न करते, प्लीज मला अडवू नका, प्लीज मला यातून बाहेर पडू द्या, असं म्हणत लावण्य आता तिथून जाऊ लागते. तर ही मामी जी आहे ती लावण्याला बोलते की वेडी आहेस का लावण्य तू, काही जरी झालं तरी पण अर्णवचं जे काही लग्न आहे ते तुझ्याशीच होणार. तेवढ्यामध्ये इकडे लावण्य बोलते की मामी तुम्ही काय बोलता. तर ही वल्लरी बोलते की तुमच्या दोघांच्या ज्या काही पत्रिका आहेत त्या अगदी उत्तम जुळतात, हे सर्व लक्षात ठेवायला हवं ना. तेवढ्यामध्ये अंजलीमध्ये बोलायला जाते तर आजी ज्या आहे त्या या अंजलीला बोलतात की तू अजिबात मध्ये बोलायचं नाही, एकदा त्याला घरी येऊ द्या फक्त, मग मी त्याला विचारतेच आणि माझा फायनल निर्णय घेऊन टाकते, असं आजी आता सर्वांसमोर सांगून टाकतात. आता मामा जे आहे ते थोडे टेन्शनमध्ये येतात. आजी लगेच तेथून उठून जाऊ लागतात. इकडे हा राकेश जो आहे तो लगेच मोबाईल या आजीला बोलतो की आजी तुमचा मोबाईल धरा. तर आजी तो मोबाईल घेतात आणि रूममध्ये जातात. इकडे आकाश जवळ उभा असतो तर मामा आता आकाशला बोलतात की बघ त्याला फोन लावून लागतो की नाही. इकडे वल्लरी जी आहे ती लावण्याच्या डोक्यावरून हात फिरवत असते आणि दोघी एकमेकींशी हसत असतात, हळूहळू बघत असतात.
इकडे अंजली जी आहे ती आता राकेशकडे बघते. राकेश आपल्या मनाशी बोलतो की मी अगदी करेक्ट वेळेवर आलो आणि परफेक्ट चावी मारली, आता ही म्हातारी जी आहे ना ही काही कुणाचं ऐकणार नाही असं राकेश आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती बिचारी झोपलेली असते आणि अर्णव तिच्याजवळ बसलेला असतो. दोघेच रूममध्ये असतात. ईश्वरी आता पूर्ण डोळे झाकून झोपेमध्ये असते आणि अर्णव अगदी तिच्याकडे एकटक बघत राहतो. ह्या ईश्वरीच्या चेहऱ्यावर थोडंसं ऊन येत असतं आणि अर्णव त्या ईश्वरीच्या चेहऱ्यावर थोडंसं म्हणजे हात लावतो, तिच्या चेहऱ्याला ऊन लागणार नाही असं आडोसं धरत असतो. तेवढ्यात आता ईश्वरीला जाग येते आणि ती लगेच उठून बसते आणि अर्णवला बोलते की अहो सर काय करताय. तेवढ्यामध्ये अर्णव आता थोडंसं दुखण्याचं नाटक करू लागतो. ईश्वरी लगेच बोलते की ए भगवान, अहो रात्री बोलता बोलता कधी मला झोप लागली ते सुद्धा समजलं नाही आहे असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. त्यावर आता ईश्वरी जे आहे ती अर्णवला बोलते की सर तुमचं काय हो सकाळ सकाळ हे सुरू झालं. त्यावर ईश्वरी बोलते की सर आपल्याला जावं लागेल आता. दुसरीकडे आता जो अरविंद आहे तो ह्या अर्णव आणि ईश्वरीला त्या आजीच्या घरी बघायला येतो. तेवढ्यामध्ये ईश्वरी आणि अर्णव त्याचा आवाज ऐकतात आणि लगेच पटकन समोर येतात. तर ईश्वरी बोलते की अरविंद तुम्ही आम्हाला बघायला आले? तर अरविंद बोलतो की हो, रात्रभर तुम्हाला शोधलं आणि आता इथे पोचलो असं पण अरविंद अरविंद ह्या अर्णवला बोलत असतो. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की एक काम कर, तू आकाशला फोन कर आणि त्याला सांग आम्ही सुखरूप आहेत, ईश्वरीच्या घरी पण कळवायला सांग असं पण अर्णव ह्या अरविंदला बोलतो. त्यावर आता ईश्वरी बोलते की सर मला एक कॉल करायचा होता ताईला, कारण अर्णव आणि ईश्वरीच्या मोबाईलला नेटवर्क नसतं. आता या अरविंदच्या फोनवरून ईश्वरी आता या आपल्या नमूला कॉल करत असते. सुप्रिया आणि ईश्वरीचे बाबा खूप ईश्वरीची काळजी करत असतात. ईश्वरीचे बाबा बोलतात की ईश्वरी कुठे असेल माझी, कोण कुठला तो अर्णव आणि त्याच्यावर काय विश्वास ठेवायचा, मुलगी दोन दिवसापासून घरात नाही आहे असं पण इकडे संजयजी जे आहेत ते आपल्या ह्या सुप्रियाला बोलत असतात. तर सुप्रिया बोलते की आपल्याला तिकडली परिस्थिती माहीत नाही आहे, रस्त्यात जर अडकली तर काय करायचं असं पण सुप्रिया ही या संजयला बोलत असते. ईश्वरीला एक सुद्धा कॉल करायला जमला नाही का घरी की मला तिकडे काय प्रॉब्लेम आहे तो, असं पण बाबा आता ह्या आपल्या सुप्रियाला बोलत असतात. तर सुप्रिया आता बाबांना समजावत असते. बाबा बोलतात की आता मी गप्प बसणार नाही आहे, पोलीस स्टेशनला कंप्लेंट करणार असं पण ईश्वरीचे बाबा म्हणत असतात. आणि आता ही जी काही सुप्रिया आहे ती त्यांना शांत करत असते. बोलते की मला माहीत आहे मुलगी तिकडे सुरक्षित असणार, मला अर्णवची खूप गॅरंटी आहे असं सुप्रिया जेव्हा आता ह्या बाबांना बोलत असते. आता बाबा खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. तेवढ्यात नम्रताच्या मोबाईलवर एक नवीन नंबरवरून कॉल येतो. तर नम्रता कॉल उचलते. तर आपली ईश्वरी बोलते की अगं ताई मी इशू बोलते. नम्रता विचारते की ईश्वरी तू कुठे आहे, आईबाबा किती काळजी करतात, सर्वजण खूप टेन्शनमध्ये आहेत. तर ईश्वरी बोलते की अगं आमची गाडी बंद पडली, मोबाईलला पण नेटवर्क नाही इथे, मीच दुसऱ्याचा नंबरवर हा कॉल केला आहे असं पण इकडे ईश्वरी ही नम्रताला फोनवर बोलत असते. आईला सांग की आम्ही थोड्याच वेळामध्ये घरी येतोय, काळजी करण्यासारखं काहीच कारण नाही आहे असं म्हणत ईश्वरी आता फोन ठेवते. नम्रता लगेच आपल्या मनाशी बोलते की बरं झालं ईशूचा कॉल आला, तर आता दुसरीकडे अर्णव आणि ईश्वरी छान तयार होऊन आता ह्या आजीच्या घरातून बाहेर पडत असतात. आजीला ईश्वरी बोलते की आजी नमस्कार करते. तर इकडे ईशू लगेच आजींना नमस्कार करते आणि ईश्वरी बोलते की खरोखर काल आम्ही अचानक आलो आणि तुम्हाला खूप त्रास दिला, काही चुकलं असेल तर माफ करा. तेवढ्यामध्ये आजी लगेच बोलते की अगं मी तुझ्या आजीसारखीच आहे, त्रास कसला त्यात. तर ईश्वरी बोलते की तुमची खूप मदत झाली. आता अर्णव जो आहे तो बोलतो की खरोखर आजी तुमची खरोखर आम्हाला खूप मदत झाली. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो आपल्या खिशातून पैसे काढतो आणि आजीला देतो. तर आजी बोलतात की पैसे कशाला देतो, मला नको पैसे देऊ, असं पण आजी अर्णवला बोलतात. आजी काही पैसे घ्यायला तयार नसतात. आता अर्णव ते पैसे खिशात ठेवून देतो. त्यानंतर इकडे बोलतात की सांभाळून जा. तर दोघे आता हो असं बोलतात आणि या आजीच्या घरातून बाहेर पडतात. बाहेर अरविंद उभा असतो. तर इकडे अर्णव आणि ईश्वरी अरविंद बरोबर इकडे घरी येण्यासाठी निघलेले असतात. आकाश जो आहे तो या अर्णवच्या मोबाईलवरती कॉल करतो आणि बोलतो की तू पटकन घरी ये. तर आकाश आता असं बोलल्यामुळे अर्णव खूप टेन्शनमध्ये येतो. अर्णव बोलतो की नेमकं काय झालं. तर आकाश बोलतो की तू घरी ये, मी फोनवर तुला काहीच सांगू शकत नाही. आता ईश्वरी जवळच उभी असते. त्यानंतर तर ईश्वरी जेव्हा घरी येते तेव्हा हे बाबा जे आहे ते ईश्वरीवर खूप भडकतात आणि बोलतात की मला नाही पटलं तुझं वागणं अजिबात. आता ईश्वरीवर बाबा खूप नाराज होतात तेव्हा ईश्वरी पण खूप टेन्शनमध्ये येते. दुसरीकडे आता घरामध्ये सर्वजण जेवण करत असतात. आजी बोलतात की हे बघ अर्णव, इथून पुढे जे काही होणार आहे ती माझ्या पद्धतीने होणार आहे. तर इकडे अर्णव बोलतो की आजी तू जसं म्हणशील तसं होणार नाही आहे. तेव्हा आता जेव्हा हा अर्णव असं बोलत असतो तेव्हा मात्र लावण्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. लावण्य तिथेच असते. तर आता नेमकं पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.